या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या सहा हजार रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील सहा हजार रुपये देतं आणि लवकरच आपण हे तीन हजार रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत म्हणजे वर्षाला पंधरा हजार रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील आज आपण काही शेतकऱ्यांचा सत्कार देखील केलेला आहे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो पण मला या गोष्टीचं अतिशय मनापासून समाधान आहे की मागच्या काळात ज्यावेळेस मी मुख्यमंत्री झालो त्यावेळी एकूणच विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याची परिस्थिती पाहता काही महत्वाचे निर्णय आपण त्या काळामध्ये घेतले जलयुक्त शिवारसारखी योजना आणली त्या योजनेच्या अंतर्गत जलसंधारणाचं काम केलं बळीराजा जलसंवर्धन जलसंजीवनी योजना केंद्र सरकारकडनं मंजूर करून आणली पंचवीस हजार कोटी रुपये विदर्भातल्या अडकलेल्या प्रकल्पांवर आपण खर्च करून एकोणनव्वद प्रकल्प पूर्ण केले आणि त्याचसोबत स्वर्गीय नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आपण आणली ज्या योजनेमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आपण पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा कव्हर केला होता आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये पूर्व विदर्भ पूर्ण संपूर्ण विदर्भ आणि मराठवाडा आपण कव्हर करतो आणि या योजनेच्या अंतर्गत पूर्णपणे सॅच्युरेशन पद्धतीने कृषी अवजार असतील त्या ठिकाणी जलसंधारणाचं काम असेल शेततळी असतील त्या ठिकाणी ड्रिप इरिगेशन असेल सगळं अनुदान पद्धतीने आणि लक्षांक न ठेवता एका गावात गेलं की त्या गावातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सगळ्या योजनांचा लाभ द्यायचा अशा प्रकारची योजना जवळजवळ सहा चार हजार कोटी रुपये आपण खर्च केले आता पुन्हा नव्याने सहा हजार कोटी रुपये आपण खर्च करतोय आणि आज त्या योजनेमुळे अतिशय चांगलं काम हे सुरू झालेलं आहे दुसरं आपण वर्ल्ड बँकेच्या मदतीने स्मार्ट सारखी योजना तयार केली की ज्या योजनेमध्ये आमच्या शेतकऱ्यांच्या ज्या फार्मर प्रोड्युसर कंपन्या आहेत गट आहेत या गटांना विविध प्रकारचे त्या ठिकाणी रोजगारक्षम ज्याला आपण कृषीवर प्रक्रिया करणारे उद्योग म्हणतो ते उद्योग असतील किंवा कृषीमध्ये नवीन प्रकारचे कॅश क्रॉप त्यांना तयार करता येतील त्या ठिकाणी ग्रेडिंग वगैरे असेल अशा सगळ्या गोष्टी करता येतील अशी एक समग्र योजना आपण सुरू केली आज मला पाहताना आनंद वाटला की ज्या शेतकऱ्यांचं आपण या ठिकाणी सत्कार स्वागत केलं यातले बहुतांश शेतकरी हे त्या स्मार्ट योजनेतनं त्या ठिकाणी मोठे झालेले आहेत आणि मला आनंद वाटला की एक एफ तर आपला शंभर कोटीवर पोहोचतो आहे अर्थात त्यांनी जाता जाता मला सांगितलं सुरजी जर तुम्ही लक्ष द्या त्यांचा साठ लाखाचा एक हप्ता बाकी आहे तो लगेच देऊन टाका नाहीतर आम्ही चांगलं काम केलं ना आमचा हप्ता अडकला असं नको तर मला असं वाटतं की हे जे काही आपण वेगवेगळे वेग त्या काळामध्ये इंटरव्हेन्शन केले आज त्याचं एक मोठं फळ आपल्याला प्राप्त होत आहे आता जी नवीन योजना आपण आता मध्ये घेतली अॅग्रिस टॅकची ही सगळ्यात महत्वाची योजना आहे कारण अॅग्रिस्टॅकमध्ये आपण संपूर्ण शेतीचं म्हणजे फार्मिंग ज्याला आपण म्हणतो या संपूर्ण सायकलचं डिजिटायझेशन करतो स्टॅक ही अशी योजना आहे की ज्या योजनेनंतर प्रत्येक शेतकऱ्याला इंडिविज्युअली काय लाभ आवश्यक आहे तो काय लाभ आपण दिलेला आहे त्याच्या शेतीत काय तो उगवतोय त्याच्यामध्ये काय त्याला मदत करायची आहे त्याला कसा भाव मिळाला पाहिजे त्याचा उत्पादन खर्च कसा कमी झाला पाहिजे या सगळ्या गोष्टी करण्याची आणि दलालविरहित कुठलाही मधला माणूस बाजूला काढून थेट त्या शेतकऱ्याशी संवाद साधून त्याच्या शेतीपर्यंत पोचण्याचं एक अत्यंत महत्वाचं साधन हे अॅग्रिस्टॅकच्या माध्यमातून होत आहे चौपन्न टक्के शेतकरी आता मध्ये आलेले आहेत शंभर टक्के शेतकरी आपल्याला मध्ये आणायची आहेत जेणेकरून कोण मालक आहे त्याची जी शेती आहे तो काय उत्पादन करतो आहे त्याला कुठल्या योजना मिळालेल्या आहेत कुठल्या योजना आवश्यक आहेत त्या गावात कुठल्या योजना आवश्यक आहेत अशा सगळ्या गोष्टीचं आपल्याला डिजिटल पद्धतीने त्या ठिकाणी पूर्ण आपल्या जो मॅपिंग असेल त्यातल्या गॅप आपल्याला भरून काढता येतील आणि जो आपला महत्वाचा मुद्दा आहे की शेतकऱ्यांचं जो लागत मूल्य आहे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च आहे तो जर कमी करता आला आणि शेतकऱ्यांना आपल्याला बाजाराशी जर जोडता आलं तर त्याचा एक मोठा फायदा आपल्याला होणार आहे आपल्याला कल्पना आहे की ज्या आपल्या गावातल्या ज्या सगळ्या सोसायट्या आहेत मल्टीपर्पज सोसायटी आहेत विविध कार्यकारी सोसायटी आहेत यांचं शंभर टक्के डिजिटायझेशन करणं आपण सुरू केलेलं आहे आणि के आता याला मल्टी बिझनेस सोसायटीमध्ये आपण कन्वर्ट करतोय आपले देशाचे नवीन सहकारिता मंत्री अमित शाह साहेबांनी तेरा प्रकारचे नवीन बिझनेसेस म्हणजे ज्याच्यामध्ये अगदी जो आपला पारंपरिक त्या ठिकाणी भांडारण करण्याकरता गोदामापासनं तर वेगवेगळ्या प्रकारचे तेरा उद्योग हे आमच्या विविध कार्यकारी सोसायटीकरता त्या ठिकाणी नेमून दिलेले आहेत ज्यातनं गावातली सोसायटी देखील आपल्याला अधिक मजबूत कशी करता येईल हा प्रयत्न आपण त्या माध्यमातून निश्चितपणे या ठिकाणी करतो आहोत त्यामुळे एकूणच या कृषीच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात आपण काम सुरू केलेलं आहे आपल्याला कल्पना आहे मागच्या काळामध्ये आपण शेतकऱ्यांना वीज बिल माफ केलेलं आहे पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांकडनं वीज बिल घ्यायचं नाही असा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि आता जो शेतकरी नव्याने कनेक्शन मागेल मागेल त्याला सोलर पंपाची योजना आपण आणलेली आहे सोलर पंप त्या ठिकाणी नोंद केलं आणि फक्त आपण शेतकऱ्याकडनं दहा टक्के पैसे घेतोय आणि अनुसूचित जाती अनुसूचित जमातीचा शेतकरी असेल पाच टक्के पैसे घेतोय बाकी सगळं अनुदान हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून आम्ही त्या ठिकाणी देतो आहोत आणि शेतकऱ्यांना त्यांनी मागितल्यानंतर एक महिन्या सव्वा महिन्याच्या आत त्याच्या शेतीमध्ये अशा प्रकारचा पंप आपण बसवून देतो आहोत आणि मला सांगताना आनंद वाटतो की ही योजना जेव्हा दोन हजार दोन चार साली वगैरे सुरू झाली असेल तेव्हापासनं तर मागील वर्षापर्यंत आपण पावणे दोन लाख पंप लावले होते आणि मागील एक वर्षामध्ये आपण दोन लाख पंप लावलेले आहेत म्हणजे ज्या गतीनं आपण चाललेलो आहे अतिशय मोठ्या गतीनं कोणीही मागितलं की आपण लगेच त्या ठिकाणी सोलर पंप लावतो पुढचे पंचवीस वर्ष त्याला त्या ठिकाणी विजेच्या बिलाची चिंता नाही आणि पहिले पाच वर्ष त्या पंपाची देखरेख आमच्याकडे पंप चोरीला गेला त्याचा इन्शुरन्स आमच्याकडे कुठल्याही प्रकारची अडचण आली तर त्या अडचणीची वर मात करणं आमच्याकडे अशा प्रकारची ही योजना आपण या ठिकाणी सुरू केलेली आहे जेणेकरून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा आपण देतोय सिंचनाच्या संदर्भातही आपल्याला माहिती आहे की आम्ही पहिल्या पाच वर्षामध्ये वर्ष एक रेकॉर्ड पद्धतीनं मी सांगितलं एकोणनव्वद आपण योजना मंजूर केल्या त्या पूर्ण केल्या आता गेल्या अडीच वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात आपण जवळपास या ठिकाणी दीडशेपेक्षा जास्त योजनांना फेर प्रशासकीय मान्यता दिली त्याचं काम आपण सुरू केलं आणि सगळ्यात महत्वाची योजना जी विदर्भातलं संपूर्ण चित्र बदलणार आहे आपल्याला माहिती आहे की आपलं जे गोसीखूरचं धरण आहे या धरणाच्या खालून शंभर टी एम सी पाणी हे वाहून समुद्रात जातं ते कोणाच्याच कामी येत नाही आपण आता ठरवलंय की त्याचा एक नदीजोड प्रकल्प आपण तयार करतोय वैनगंगेचं हे पाणी बुलढाण्याच्या नळगंगेपर्यंत आपण नेणार आहोत म्हणजे पाचशे किलोमीटरची साडेपाचशे किलोमीटरची एक नवीन नदी आपण तयार करतो आहोत आणि या दोन नद्या जोडत असताना या ठिकाणी आपला नागपूर जिल्हा असेल वर्धा जिल्हा असेल त्या ठिकाणी अमरावती जिल्हा असेल अकोला असेल असे सात जिल्हे एकूण आपण त्या ठिकाणी जोडतो आहोत आणि या सात जिल्ह्यांमध्ये जो काही थोडा बहुत दुष्काळी भाग आहे हा सगळा सगळा दुष्काळी भाग याच्यामध्ये आपण कव्हर करतो आहोत जवळपास दहा लाख एकर जमीन ही पूर्णपणे ओलिताखाली त्या ठिकाणी येणार आहे ज्याच्यामुळे एक मोठं परिवर्तन या...